नमस्कार मित्रांनो, मी Santosh kate. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हे शेळ्यांसाठी गायांसाठी गोठा आहे रात्रीचं. आणि शेळीच्या पायाला लागल्या आणि हिला इथे ठेवली आतमध्ये वेगळी सेपरेट. हे बघा, आपण गोट्यातून बाहेर आलोत. इथं शेळ्यासुद्धा आहेत. हे बघा मेंढ्यासुद्धा बघा, मेंढ्यांची हेल्थ बघा. हे बघा मेंढ्या आता सावलीला आलेल्या आहेत. मेंढ्यासुद्धा येतात आणि शेळ्या फार्ममध्येच असतात, मेंढ्यासुद्धा दिवसभर फार्ममध्येच असतात. हे बघा, आपण आल्यामुळे आता ते आतमध्ये चाललेत. मित्रांनो, गणेशदादा ही मेंढ्यांची पिल्लं बाजारातून घेऊन येतात 3 महिन्याची असताना. मग त्यांच्यावर 3 महिने खाणं पिणं खुराक देऊन 5-6 महिन्याचे झाले का ते नंतर विकतात. आणि मेंढ्या आणि शेळ्या आणि कोंबड्या फार्ममध्ये मोकळ्या असल्यामुळे शेतामध्ये जास्त गबाळ होत नाही आणि शेत पण चांगलं क्लीन राहतं. मित्रांनो, हा मार्वेल गवत आहे. आणि तसंच पुढे आल्यावर दादांनी ते मेथी घास लावलेला आहे. ह्या साईडला घरी खाण्यासाठी गवारसुद्धा आहे. या साईडला शापू आहे. हा दशरथ गवत आहे, शेळ्यांना खूप आवडीने खातात. हे सगळं मेथी घास कापलेला आहे बघा, इथे मोठा आहे मेथी गवत, मेथी घास. आणि इथे पुढे तुती आहे. हा नेपियर गवत लावलेला आहे शेताच्या कडाकडाने कंपाऊंडच्या साईडला, म्हणजे बाहेरचे काही येऊ नये म्हणून संरक्षणासाठी लावलेलं आहे. आणि शेळ्या मेंढ्यांना आणि गायांना खादट म्हणून पण कामाला येते. दादानी येथे शेळ्या मेंढ्यांसाठी वेगवेगळ्या प्रकारची चारा पिकं लावले आहेत. त्यामध्ये प्रोटीन, विटॅमिन याची मात्रा खूप जास्त आहे. आणि तुती बघा, तुतीची पानं बघा किती मोठी मोठी. आणि दादा शिवरी कापतायत. दादा शिवरीच आहे ना?
हो, शिवरी.
दादा ते कडेला कोणतं गवत आहे?
नेपियर.
ना, नेपियर गवत आहे. आणि हे मार्वेल आहे ना?
आणि ते दशरथ घास आहे का?
दशरथ घास, मेथी घास.
हां, दशरथ घास, मेथी घास असे दादानी 5-6 प्रकारचे गवत लावलेत. म्हणजे शेळ्या आहेत, मेंढ्या आहेत, आपली खिल्लार गायसुद्धा आहेत, त्याचबरोबर 2 आपल्या जर्सी गायासुद्धा आहेत.
शेळ्यांसाठी जो महत्त्वाचा चारा आहे, म्हणजे आता एक तुमच्यासमोर एक सिक्रेट ओपन करतो मी की शेळ्या ह्या पालावर्गीय वनस्पती जास्त खातात आणि आवडीने खातात.
हां.
त्यामुळं जे कोणी शेळी मेंढी पालन करणार आहेत त्यांना मला एकच सांगायचं आहे की तुम्ही त्या शेळ्यांसाठी तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे चारे आणि पालावर्गीय चारे भरपूर करा.
असं.
कारण आता तुम्ही आता माझ्या शेतात जर पाहिलं तर तुती, शेवरी, सुबाबूळ, हादगा, शेवगा, दशरथ घास, मेथी घास असे बऱ्याच प्रकारचे त्यांना आवडणारे चारे मी बनवले.
हां. हो, बघितले आम्ही.
त्यामुळं त्यांची हेल्थ पण चांगली राहते आणि आपल्याला पण खाद्य खर्च कमी होतो.
हे बघा, चारा कट करून आणलाय दादांनी. आता शेळ्यांना, गायांना, मेंढ्यांसाठी बघा मस्त जुगाड बनवलाय. एकटा माणूस आणून. हे बघा, ही गाडी बघा आणि ते सगळं स्टोर रूम आहे. आता तिथे कुटी मशीनसुद्धा आहे. ही बघा इथे कुटी मशीन, ही बघा ही कुटी मशीन. ह्या कुटीमध्ये हा चारा बारीक केला जातो. सिंगल फेस मशीन आहे ही. आणि हा चारा इकडून बाहेर पडतो आणि याच्यात सगळं जमवतो आणि प्लॅस्टिक हातरलं आहे त्यामुळे सगळं ह्यामध्येच पडतो. ह्या बघा का कसा बारीक होतोय, गवत टाकतायत मस्तपैकी बारीक व्हायला लागलाय गवत. ट्रे लावलाय. बघा कसा बारीक झालेला आहे एकदम. शिवरी, तुती, दशरथ घास, मेथी घास, नेपियर, मालवेल गवत या सर्वांची एकत्र कुटी करून शेळ्या मेंढ्यांना टाकलं जातं. त्यांना शरीराला सगळे कंटेंट यामधून मिळतात.
मित्रांनो, ही मगाची गाडी दादाने याच्यात चारा घेऊन आलेली. बघा, साधीसुधी गाडी आहे, लोखंडाची बनवलेली आणि साईडला बाईकची चाकं लावलेली आहेत. जेमतेम 5 ते 6 हजार रुपये खर्च आला. शक्य झालं तर तुम्ही पण अशी एखादी गाडी बनवा, तुम्हाला जमल्यास तेवढं तुमचा त्रास कमी होऊन जाईल. हे बघा, ह्या साईडला शेळीसुद्धा आहे ती. तर बघा, दोन मोठ्या शेळ्या आणि दोन पाटी आहेत आणि इकडे हे मेंढरं.
आता बघा मजा.
आता बघा दादा चाललेत.
मामा बोला.
बघा गवत टाकले, सगळे आले बघा कसे खायला.
ऐका ना, मटण आणलं, मटण पण आहे का? बकरं पण कापलेली. हा हा,
बघा,
काय गावात असेल तर.
हे बघा, 4-5 प्रकारचा
हा, काय?
चाऱ्याची कुट्टी करून टाकलेली आहे.
हा, गावात काय रेट चालू असेल त्याच्यापेक्षा आपण कमी द्या, काय अडचण नाही.
यामध्ये पाणी ठेवतात, तहान लागले तर पाणी प्यायला आलेत. बघा मित्रांनो, ही मेंढ्यांची पिल्ले 2.5-3 महिन्याचे आणले होते, 3000च्या आसपास. आज बघा किती मोठी झालेत. अशा वेगवेगळ्या प्रकारचा चारा असला की मेंढ्यांची ग्रोथ चांगली होते आणि झटपट वाढतात. क्वालिटी बघा किती छान दिसतात. कमी खर्चात चांगलं उत्पन्न देणारं मेंढी पालन आहे.
आणि हे बघा
व्हिडिओपेक्षा समोर येऊन बघा, खूप चांगलं वाटेल. खूप छान नियोजन आहे. हे बघा, सगळे गवत खातात. गावाने पण किती छान ठेवलेत, जास्त वेस्ट होत नाही. सगळे एका लाईनीत खातात. मेंढ्यांची आणि शेळ्यांची तब्येत बघा, क्वालिटी बघा. बघा, 1 2 3 4 5 6 7, 7 मेंढ्या आहेत आणि शेळी 1 2, ह्या दोन मोठ्या शेळ्या, ह्या इकडे 3 पाटी आहेत आणि हा बोकड आहे. हे बघा, कॅल्शियमसाठी वीटसुद्धा लावलेली आहे, कॅल्शियम वीट.
आम्ही वेगळं नाव ठेवलंय.
हे बघा, दादांनी पाणी टाकलं. आता थोड्या वेळानं खाऊन झालं का पाणी पण पितील बकरं. ही बघा, ही लंगडी शेळीला पण आता सोडली, मोठी तिसरी शेळी. आता ही पण इथे चारा खाते. आणि दादांचं असं म्हणणं आहे की शेळ्या मेंढ्या एकत्र राहू नाही शकत, कारण की मेंढ्या शांत असतात पण शेळ्या जरा आगाव असतात. त्या बघा कशी मारते ते समोरच्या शेळीला, मेंढीला. त्यांना खाऊन नाही देत, पहिलं ती तिचंच बघणार. त्यांना आता हे कमी क्वांटिटी असल्यामुळे एकत्र ठीक आहे, पण तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल तर वेगवेगळं करा. मेंढ्यांचं सेक्शन वेगळं आणि शेळ्यांचं सेक्शन वेगळं, त्यामुळे हे मारामारी करणार नाही आणि
बकर पण काय टप्प्याटप्प्यात
काही त्रास पण नाही होणार.
डायरेक्ट.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि भेटूया परत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.